नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, पाऊस जोर जास्त राहील. सावंतवाडी, बांदा, रामघाट, चांदगड, आंबोलीच्या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वारे देखील बघायला मिळू शकतात. कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पॉईप, कासल सर्वत्र विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. दिग्रला, पदगाव, कडगावकडे जोर जास्त आहे. कणकवली, कुणकेश्वरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहील. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विजयदुर्ग, राजापूर, रायपतन, परोळा तसंच वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी देखील जोर वाढत आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोर वाढत आहे या ठिकाणी. आणि आसपासच्या काही परिसरामध्ये माखजन, कोयना पाटण विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर जबरदस्त मोठा बदल बघायला मिळत आहे. तर हेदवी, गुहागर, दाधोल, दागाव, मार्गतामणे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा विजांचा कडकडाट जास्त राहील. सानवाडा, चिपळूण, लोटे, श्रीशिंगे, अरळ, अवडे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी दाधोल, दागाव, खेड, चाकदेव, वसुटपोट, सौराट सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दापोली, पाचपांडरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात. काशीद, रोहा, नागोठाणा, सुधागड, रावदा तसंच रेवदंडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जितेलावासा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेनकडे मध्यम स्वरूपात राहील. खोपोली, शिरवलीकडे मध्यम सरी शक्यता आहे. तसेच या ठिकाणी कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, पनवेल, नवी मुंबई हलक्या मध्यम सरी. उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. पालघर जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ होतून राहील. विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ होऊन राहील. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढत आहे. दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे, मात्र दुपारनंतर पावसाचा जोर बऱ्याच भागामध्ये वाढत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. मालेगाव, मनमाड, येवला, कुसमाडी, पाटोदा, लासलगाव, देवगाव, येवला, मंजूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसंच सापुतारा, वणीकडे हलक्या मध्यम सरी, सटाणा, देवळा, चांदवडच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील आणि हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नाशिक, निफाड, सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. देवळाली, नागपूर, माळसाखरे, देवगाव, मंजूर तसंच निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर, शेंगोटे, डुबरे, तिरडे, मुंडेगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ राहून विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, इगतपुरीकडे देखील पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवी नगरकडे बघितलं असता अहिल्यादेवी नगरकडे कोपरगावकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. तर राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवी नगर या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जोर जास्त बघायला मिळू शकतोय. भगूर, पाथर्डी तसंच या ठिकाणी जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदाच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट राहील. पुणे या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. सुसगाव, पुनावळे, आळंदी, वाघोली, पुणे, लोणी काळभोर, दायरी, सोनापूर, शिवापूर, वेल्हे हा जो सर्व काही परिसर आहे, सासवड, जेजुरी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त राहील. लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सातारामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे. मेधा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगवडी जोरदार पाऊस. रहिमतपूर, कोरेगाव, अनुदा, देवरा, नांदल, फलटण, बारामती, आदराकी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, सोलापूरकडे बघितलं असता सोलापूरकडे जबरदस्त पाऊस जोर येत आहे. तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी दृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीवच्या काही परिसरामध्ये, कुर्डुवाडी, परांडा, पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सांगलीमध्ये बघितलं असता सांगलीमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची हा जो काही परिसर आहे, सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, मायणी, कुरुंदवाड, कुडाची, अथणी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूर, राजपूतवाडी तसंच ज्योतिबा हिल, कोडोली, खिनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जबरदस्त आहे या ठिकाणी. कोकडू, मलकापूरकडे देखील जोर जास्त आहे. तर पोरळा, संगरुळ, हा जो काही परिसर आहे इस्पुर्ली, कागल, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. काही भागांमध्ये सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे, तर रात्रीच्या दरम्यान देखील विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यामध्ये बघूया आता काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी सेंद्रामळी, पिपरी, तसंच निंबे जळगाव, बिटकिन, गंगापूर, वैजापूरकडे पावसाची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट जास्त राहील. दौलताबाद, एलोरगुफाय, देवगड, नूर, कन्नड, अंबाला, तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, विजांचा गडगडाट राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याकडे बघितलं असता बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. गेवराईकडे जोर थोडा कमी आहे, मात्र विजांचा गडगडाट राहील, हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळू शकतोय. तसंच माजलगावकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वडवणी, तळेगाव, शिरसाड रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. तर धारूर, केज, येळंब, चौसाळा जबरदस्त मुसळधार पाऊस. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडमधून जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त आहे. तर येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुरुड, घाटेगाव, खोंड, बाडा, औसा, लातूर, किनीथोड, शिरणपाल, लातूर रोड, रेणापूर, बोडखा हा जो सर्व काही परिसर आहे, अंबेजोगाई, घाटनांदोरा लगतचा काही परिसर आहे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड, परभणीच्या दक्षिणेला या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता. उत्तर भागात जोर कमी आहे परभणीमध्ये. तर नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं असता नांदेड वाघाळामध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान वाढत आहे. तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, जोधा हा जो सर्व काही परिसर आहे, अहमदपूर, मुखेड, कंधार सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता हिंगोली जिल्ह्याकडे, हिंगोलीमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय आणि या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय नागपूर भंडारामध्ये, मात्र हलक्या सरींची शक्यता आहे. गोंदियाकडे बघितलं असता या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये विजांचा गडगडाट राहील, ढगाळ वातावरण जास्त राहील. गडचिरोलीकडे ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट राहील, पावसाची शक्यता कमी आहे.
तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ होऊन राहील. विजांचा गडगडाट मात्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अमरावतीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे, विजांचा गडगडाट राहील. अमरावती, मोझरी, चांदूर, आर्वी हा जो काही लगतचा परिसर आहे विजांचा गडगडाट, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ. अकोलामध्ये देखील विजांचा गडगडाट राहील, पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. अकोलाच्या दक्षिण भागात जोर जास्त आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडाच्या परिसरामध्ये. तसेच बुलढाणामध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. बुलढाणामध्ये मेहकर, चिखली, देऊळगाव राजा, बुलढाणा, मोताळा, खामगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच या ठिकाणी मलकापूर, जळगाव, जामोद या परिसरामध्ये हलक्या सरी. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून काही ठिकाणी रात्रीच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, एरंडोल, धरणगाव या परिसरामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये देखील हलक्या सरी धुळे, साक्री, शिरपूर, शिंदखेडाच्या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. नंदुरबारमध्ये जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत तुरळक भागामध्ये जोरदार होऊ शकतोय, जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.